kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी विविध मतदारसंघातून उमेदवार रिंगणात आहेत. यात शेतकरी सेवा सोसायटी मतदारसंघ 11 जागा, ग्रामपंचायत मतदारसंघ 4 जागा, व्यापारी मतदारसंघ 2 जागा, हमाल माथाडी मतदारसंघ 1 जागा अशा 17 जागेसाठी ही निवडणूक होणार आहे. 29 तारखेला निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. या निवडणूक प्रचाराचा आता शेवटचा टप्पा सुरू असून या निवडणुकीला राजकीय स्वरूप येत असून महायुतीकडून आमदार प्रचाराच्या रिंगणात उतरले आहेत. मुरबाड भाजप आमदार किसन कथोरे यांनी पहिल्यांदाच बाजार समितीच्या प्रचारात सहभाग घेतला. व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनलचे उमेदवार काशीनाथ नरवडे आणि सदाशिव टाकळकर यांच्या प्रचारासाठी उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी रस्त्यावरील कचरा, अव्यवस्था, व्यापाराच्या अडचणी यावर खंत व्यक्त करत महायुती सरकारकडून निधी आणि दर्जा मिळवून देण्याचे आश्वासन दिले. तर मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री आमच्या पाठीशी आहेत, त्यामुळे 100% या बाजार समितीत आम्ही विजय होणार असा विश्वास किसन कथोरे यांनी व्यक्त केला.
मी आमचं जे शेतकरी विकास पॅनल आहे याच्या प्रचारासाठी आज पहिल्यांदाच कृषी उत्पन्नामध्ये आलोय. मी आल्या आल्या प्रथम उतरल्यानंतर गाडीतून विचारलं का हे रस्ते कोणाचे आहेत? त्यांनी सांगितलं कृषी उत्पन्न बाजार समिती, kalyan महापालिकेकडे वर्ग झाले नाही. खऱ्या अर्थाने जर व्यापाऱ्यांना चांगला व्यापार करायचा असेल तर पहिल्यांदा कृषी उत्पन्नामधले रस्ते सुधारले पाहिजेत, त्यांना सुविधा दिल्या पाहिजेत. आणि मी आज पहिल्यांदा त्या ठिकाणी जो प्रवास करतोय, आज संपूर्ण कृषी उत्पन्नामध्ये फिरलो. मी होतो, मोरे साहेब होते, आमचे बँकेचे उपाध्यक्ष होते. व्यापाऱ्यांच्या मनामधल्या असलेल्या ह्या विचारधारा विकासाच्या याच्यावर कोणीच अभ्यास कधी केला नाही, कोणी मदतही केली नाही. पहिल्यांदा अशा प्रकारचं पॅनल घडलंय की महायुतीच्या माध्यमातून आपण या विकासाला दिशा देतोय. विश्वासाने सांगतो तुम्हाला, 18च्या 18 सीट निवडून येतात आणि मी निश्चितपणे या कृषी उत्पन्नाला या विकासासाठी लागणारा निधी जो राज्याचे मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, महत्वाचं अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि पणन मंत्री रावल साहेब यांच्या माध्यमातून आपण निधी घेऊन आणि MMRDAच्या माध्यमातून काही डेव्हलपमेंटचा प्लॅन करून आपण या कृषी उत्पन्नाला दर्जा देण्याचा चांगला विचार करूया. ही
मी सदाशिव माधव टाकळकर 2025च्या कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक 2025च्या व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनेलचे आम्ही दोन्ही उमेदवार आहोत. आम्ही व्यापाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्याला आम्हाला खंबीर नेतृत्व आमच्या पाठीमागं कथोरे साहेब, कथोरे साहेबच्या नंतर अरुण मोरे, अरुण मोरे साहेब ठाणे जिल्हाध्यक्ष, विश्वनाथ भोईर, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजित पवार, हे असे असे विश्वनाथ भोईर, राजेश मोरे आणि आमच्या ठाणे जिल्ह्याचे मेन आमचे पाठीराखे अरविंद मोरे साहेब यांनी आम्हाला वारंवारी सपोर्ट केलेला आहे आणि त्यांच्या बोलण्यावरून आम्ही व्यापाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे की पहिले आमचं फुल मार्केट बनवणार, 2 नंबर आमचं लक्ष्मी मार्केट बनवणार, 3 नंबर आमच्या रस्त्याचं कामं करून देणार, चौथा नंबर आम्ही बैल बाजारचा आहे, बैल बाजारचा सर्व म्हशीच्या व्यापाऱ्याचा त्यांचासुद्धा प्रश्न चाराने काम आम्ही केलेलं आहे. कशाला उमेदवारी नसताना सुद्धा आम्ही चाराने काम केलं, राहिलेलं 75 पैसे काम आम्ही करून दिल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर
मी काशीनाथ साधू नरवडे, मी शेतकरी विकास पॅनलवरून पॅनलला मी उभा आहे. आमच्या मार्केटची बाजार समिती मार्केट एवढे हाल आहे, रस्ते नाही, पाणी नाही, एक व्यापाऱ्यांच्या सोयी नाही, लाईट नाही, परत आपल्या जनावर मार्केटला कचरा साफ करायचा नाही, आमच्या फुल मार्केटला साफ करायचं नाही. आम्हाला सगळं विकासाचं हे विकासाची तयारी करायची. आम्हाला विरोधकांनी आतापर्यंत होते, त्यांनी कोणत्याही मार्केटची सुधारणा केली नाही. आम्हाला आम्ही निवडून येण्याचा विश्वास वाटतो, कारण आम्ही जे लोकांचे हे केलंय त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्ही भरभरून मताने निवडून येऊ.
Bureau report, Janshakti, Kalyan.